नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चीनमध्ये गेले काही महिने, साधारण 1-1.5 वर्ष आपण धरूया, तो स्पॅन मोठा आहे कारण, पण मोठ्या प्रमाणावरती उलथापालथी सुरू आहेत. विशेषतः चीनची अर्थव्यवस्था ही सध्या डामाडोल अशा परिस्थितीत आहे. आणि आपल्याला आठवत असेल तर काहीच दिवसांपूर्वी, म्हणजे रादर 2 महिन्यांपूर्वी चीनचे अध्यक्ष xijinping अमेरिकेच्या दौऱ्यावर गेलेले होते आणि तिथे त्यांनी 800 अब्ज डॉलरची मदत अमेरिकेकडे मागितली होती आणि बायडेन यांनी त्यांना शांतपणे पुन्हा बीजिंगचा रस्ता दाखवलेला होता. अर्थात त्या 800 बिलियन डॉलरनी चीनचं फार काही होणार आहे अशातला भाग नाही, कारण त्यांच्या जे काही इंटरनल डेप्ट म्हणजे ज्याला देशांतर्गत कर्ज जे आहे तर त्यांच्या GDPच्या हे साधारणपणे 253% वगैरे झालेलं आहे. म्हणजे त्याच्यात एक भाग आपल्याला लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणावरती हे कर्जबाजारी चीन झालेलं आहे. विशेषतः चीनच्या मध्यवर्ती बँकेने चीनमधले जे 16 प्रांत आहेत तर त्या प्रांतांना आणि त्या प्रांतांनी लोकल गव्हर्नमेंट्सना मोठ्या प्रमाणावरती कर्ज दिलेली आहेत. म्हणजे उदाहरण सांगायचं उदाहरण म्हणून फक्त की समजा आता पुणे महापालिका असं आपली लोकल बॉडी आहे, पुणे आणि परिसरामध्ये काही विकास कामं करायची आहेत असं तुम्ही तिथे डोळ्यासमोर आणलं तर अशा स्वरूपाच्या विकास कामांसाठी किंवा एकूण तिथल्या लोकल बॉडी किंवा सरकारी अधिकाऱ्यांचा पगार असेल अशा वेगवेगळ्या कारणांसाठी मोठ्या प्रमाणावरती कर्ज दिली गेलेली आहे. आणि विशेषतः प्रांतिक सरकारांची कर्ज ही चीनच्या मध्यवर्ती सरकारपेक्षा ही साधारणपणे चौपट ते पाचपट होऊन गेलेली आहेत. म्हणजे ते स्केल आपल्या मुळात लक्षात येईल की काय प्रमाणात हे आहे. आता एक वदंता म्हणा किंवा चर्चा किंवा काही रिपोर्ट्स, पण त्याला कन्फर्मेशन आता चीनचा विषय असल्यामुळे कुणी देणारच नाही, पण त्यांचं इंटरनल डेप्ट रेशो हा साधारणपणे 17 ट्रिलियन डॉलर इतका झालेला आहे असं सांगितलं जातं. हे खूप गंभीर आहे. म्हणजे अर्थसंकट हे किती मोठ्या प्रमाणावरती आहे एवढाच त्यातला भाग आहे. एव्हरग्रांदेसारखा आपल्याला एक हे माहिती आहे की एव्हरग्रांदे जर तिथे कंपनी जी बुडली तर त्या कंपनी, अशा अनेक कंपन्या या सध्या डबघाईला आलेल्या आहेत. म्हणजे गेल्या 5 वर्षांमध्ये चीननी विशेषतः पायाभूत सुविधा आणि गृहनिर्माण या क्षेत्रावरती प्रचंड प्रमाणात गुंतवणूक केलेली होती, पण ही सगळी गुंतवणूक आता बुडल्यात जमा आहे. म्हणजे बीजिंग जवळच xijinping यांनी एक शहर वसवायला सुरुवात केलेली होती, परंतु ते आता सगळं ओसाडच पडलंय. असं अनेक ठिकाणी तुम्हाला ह्या गोष्टी दिसून येतील की बिल्डिंग्स किंवा अशा काही सगळं झालंय, पण तिथं राहायला माणसंच नाहीत, कारण कामाची ठिकाणं, वस्त्या आणि आता हे नवीन झालेली शहर याचं काही ताळमेळच मुळात तिथे बसलेलं नाही. लोकांच्या हाताला काम राहावं म्हणून दिली गेलेली कर्ज आणि त्यातून उभे राहिलेलं काम, त्याचा प्रत्यक्ष लोकजीवनाशी संबंध किती होता हे सांगणं अवघड आहे. तर अशी एकीकडे परिस्थिती आणि दुसरीकडे चीननी पाकिस्तान असेल किंवा आफ्रिकेतले अनेक देश असतील, आपल्या शेजारचं श्रीलंका आहे किंवा आता मालदीवला ते जाळ्यात ओढायचा प्रयत्न करतायत, तर अशा अनेक देशांना चीननी जी कर्ज दिलेली आहेत तर ती कर्जसुद्धा आज जवळपास बुडीत याच क्षेत्रात आहेत. आपण उदाहरण पाकिस्तानचं घेऊ की पाकिस्तानला आता ते सांगितलं जातं त्याचं प्रमाण साधारण 60 अब्ज डॉलर वगैरे आहे. म्हणजे तसं यांच्या चीनच्या GDP आणि ह्या सगळ्यात ते नगण्य आहे, परंतु हे पैसेसुद्धा आपल्याला परत मिळणार नाहीत हे चीनला आता या निमित्ताने लक्षात यायला लागले. आणि असं आफ्रिकी देशांमध्ये सुद्धा चीनचे म्हणजे जी दिलेली कर्ज आहेत ती बुडीत आहेत. एकूण या सगळ्याचा जो परिणाम आहे तो चीनमध्ये बेरोजगारी वाढणं हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहेच. म्हणजे ज्याला आपण वन चाइल्ड पॉलिसी म्हणू, तर त्या वन चाइल्ड पॉलिसीमुळे तिथे सोशल डिस्टर्बन्स मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे एका घरात वृद्धांची संख्या जास्त आहे, त्या तुलनेत कमावणारे हात हे कमी आहेत. म्हणजे एकच मुलगा किंवा एकच मुलगी आहे, मग त्यांचं लग्न झालं असेल तर दोन्हीकडचे आई वडील, पण कमावणारे दोघंच. असे सगळे सोशल डिस्टर्बन्सेस मोठ्या प्रमाणावरती आहेत. आणि अशात चीनमधून गुंतवणूक काढून ती व्हिएतनाम असेल, कंबोडिया असेल, भारत असेल किंवा युरोपातले काही देश असेल, अशा अन्यत्र ही गुंतवणूक वळवली जाती आहे. त्यामुळे चीनमधल्या कंपन्यांची कामं कमी होत आहेत. तोही चीनला सगळ्यात मोठा एक भाग सध्या सतावतो आहे. आणि या सगळ्याचं एक एकत्रित प्रेशर हे xijinping यांच्या धोरणांवर यायला लागलेलं आहे. त्यामुळे चीनची जी एक मध्यवर्ती सरकार आणि ते सगळं चालवणारे जी कम्युनिस्ट पॉलिट ब्युरो जो आहे, तर या पॉलिट ब्युरोमध्ये सुद्धा आता xijinping हे सगळ्यांच्या टीकेचे विषय झालेले आहेत. म्हणजे चीनचं लष्कर असेल, पॉलिट ब्युरो असेल किंवा अन्य संस्था असेल, या सगळीकडे जिनपिंग हेच प्रमुख आहेत. पण हे जरी असलं तरी त्यांच्याबरोबर काम करणारे सहकारी मात्र आता त्यांना साथ देत नाहीत, अशा स्वरूपाचं चित्र हळूहळू पुढं आलेलं आहे. मग अशा ह्याच्यामध्ये जनरली कुठलेही हुकुमशहा एक जो हातखंडा प्रयोग वापरतात तो प्रयोग म्हणजे युद्ध करणे, आणि त्यामुळेच xijinping सातत्याने या युद्धाच्या भाषा करतायत.
म्हणजे आपल्याला आठवत असेल 1962ला भारत चीन युद्ध झालं. आता त्यात युद्धात आपल्याला पराभव पत्करावा लागला, हा एक इतिहास आहे. पण ते युद्ध माओनी का केलं हे थोडं आपण जर त्यावेळची परिस्थिती लक्षात घेतली तर आर्थिक धोरणांवरूनच माओ हा अतिशय एकलकोंडा झालेला होता. पक्षांतर्गत त्याला मोठ्या प्रमाणावरती विरोधक निर्माण झालेले होते आणि माओचे आदेश साधारणपणे धुडकावण्याकडे लोकांचा कल होता. सर्वसामान्य लोकांमध्ये सुद्धा माओविषयी नाराजी प्रचंड वाढलेली होती. तर हे सगळं जे आहे चित्र बदलण्यासाठी माओनी एका रात्रीत भारतावरती आक्रमण केलं आणि ते युद्ध जिंकलं असं त्यांनी सांगितलं. खरं तर ते युद्ध अर्धवटच आणि तेव्हा आपले प्रिपरेशन्स फारसे नव्हते, हेही एक आहे. पण तिथे आपल्याला पराभव पत्करावा लागला. पण साधारणपणे आहे गोष्ट हा हातभर, पण ती त्या म्हणजे विधभर ती त्यांनी तिथे हातभर करून सांगितल्यामुळे एकदम माओचा जो प्रभाव वाढून गेला आणि त्याच्यानंतर माओनी एक ज्याला आपण काय म्हणजे सांस्कृतिक क्रांती हा एक विषय त्यांनी पुढे आणला आणि 10 वर्ष चीनला त्यांनी पूर्ण वेठीस धरला. हा मुळात इतिहास आहे. म्हणजे कल्चरल रिव्हॉल्युशन ही 1962 नंतर आलेली आहे. म्हणजे पूर्णपणे काय म्हणतो आपण की लोकांची भावना चेतवल्यानंतर तो विजय हे त्यांनी पर्कोलेट केलं ते या कल्चरल रिव्हॉल्युशनमध्ये आणि त्यानंतर देशात त्याच्या विरुद्ध उठलेले सगळे आवाज दडपण्यासाठी त्यांनी हरसंभव प्रयत्न केले. आत्ता बरोबर याच इतिहासाची पुनरावृत्ती आत्ता चीनमध्ये होती आहे. जसं त्यावेळेला आर्थिक किंवा त्यांच्या सामाजिक धोरणांवरून माओ टीकेचा धनी झालेला होता, आत्ता बरोबर तशीच परिस्थिती ही xijinping यांच्याबाबत आहे. म्हणजे खरं तर तिथे सिक्युरिटीसाठी म्हणजे पॉलिट ब्युरोचे सदस्य असतील किंवा काही महत्त्वाचे सरकारी अधिकारी असतील, मंत्री असतील, तर त्यांच्या सुरक्षेसाठीची एक वेगळी यंत्रणा आहे. त्याशिवाय काही महत्त्वाचे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, तर त्यांच्या सुरक्षेसाठी सुद्धा सरकारने काही एक यंत्रणा निर्माण केलेली आहे. परंतु या यंत्रणेपेक्षा लोकांनी म्हणजे अगदी मंत्र्यांनी सुद्धा, चीनमधल्या मंत्र्यांनी, बडे बडे मंत्री असतील किंवा पॉलिट ब्युरोचे सदस्य असतील किंवा काही महत्त्वाचे उद्योगपती आहेत, तर त्या सगळ्यांनी खासगी स्वरूपाचं संरक्षण दल निर्माण केलेलं आहे आणि त्याची सुरक्षा ते घेत आहेत. आता आपण थोडं इतिहास 1962 नंतरचा लक्षात घेतला तर अशीच यंत्रणा तेव्हाही चीनमध्ये होती, पण त्यावेळेला माओनी रेड गार्ड्स नावाची एक यंत्रणा निर्माण केली आणि त्या यंत्रणेमार्फत त्यांनी सगळ्या विरोधकांचा काटा काढला. आता इथं फक्त फरक इतकाच आहे की ती जी सगळी खाजगी यंत्रणा आहे तर ती तशी मध्यवर्ती स्वरूपाची नाही किंवा एकचालकांवरती तो या पद्धतीनं नाही, ती डिसेंट्रलाइज असल्यामुळे तिथं xijinping थेट काही हस्तक्षेप करू शकत नाहीत. हा इथला आत्ताचा एक महत्त्वाचा तपशिलातला बदल आहे. परंतु पॉलिट ब्युरोच्या सदस्यांना सुद्धा आता बेसिकली xijinping यांच्याविषयी फार काही ममत्व राहिलेलं नाही किंवा विश्वास वाटत नाही, त्याचं हे एक निदर्शक आहे.
आता पुन्हा इतिहासाचा एक सांधा इथे कसा जुळतोय, मला फार गंमत वाटते त्याची. पण माओचे जे एक त्यावेळचे जे सहकारी होते, ली शाओची असं त्यांचं नाव होतं. माओचे ते अगदी उजवा हात मानले जायचे. पण जेव्हा माओनी कल्चरल रिव्हॉल्युशन सुरू केलं आणि त्याचा भर जसा वाढत गेला आणि माओ रेडगार्ड्सला हाताशी धरून ज्या पद्धतीनं पॉलिट ब्युरोतल्या सदस्यांसह देशभरातल्या विरोधकांचा ज्या पद्धतीनं काटा काढत होता ते लक्षात घेतल्यानंतर या ली शाओची यांनी पहिल्यांदा माओविरुद्ध दंड थोपटलेले होते. आणि अशा पद्धतीनं देश चालणार नाही ही जाणीव त्यांनी माओला पण करून दिलेली होती. अर्थात इतरांप्रमाणे या ली शाओची यांचा सुद्धा माओनी काटा काढला. दुसरे ली प्याओ नावाचे दुसरे एक असेच त्याचे सहकारी होते, तर त्यांनी सुद्धा या कल्चरल रिव्हॉल्युशनना जेव्हा मोठ्या प्रमाणावरती विरोध सुरू केला 1968-69 नंतर, तर त्यांनी जवळपास मोहीमच सुरू केलेली होती. आधी त्यांच्याकडून राजीनामा लिहून घेतला आणि मग त्यांना तुम्ही देश सोडून आता रशियाला जा असं सांगितलं. कुटुंब कबिल्यासह ते रशियाकडे जात असताना बीजिंगच्या जवळच त्यांच्या विमानाला आश्चर्यकारकरित्या अपघात झाला आणि ते गेले. आणि हे ली शाओची सुद्धा तुरुंगात होते. तर अचानक बातमी आली की डायबेटीसनी ते गेले. म्हणजे हे सगळं संशयास्पद असं वातावरण तेव्हा होतं. आत्तासुद्धा xijinping यांच्या मंत्रिमंडळातले संरक्षण मंत्री असतील किंवा परराष्ट्र मंत्री असतील ते अचानक गायब होत आहेत. त्यांचे एक असेच लष्करातले अतिशय वरिष्ठ अधिकारी हे परवाच गेले असं जाहीर झालेलं आहे. संशयास्पद तेव्हाही होतं आणि आजही त्याच स्वरूपाच्या गोष्टी इथे त्याच प्रमाणात घडत आहेत. म्हणजे हाही इतिहासाची पुनरावृत्ती होण्याचा एक टप्पा आपण अनुभवतो आहोत. त्या ली शाओची यांचे चिरंजीव पुढे लष्करात मोठ्या पदावर आणि पुढे ते जनरल झाले. जनरल लिऊ असं त्यांचं नाव आहे. आणि या जनरल लिऊनी, आता ते खूप वृद्ध आहेत पण ते पॉलिट ब्युरोचे सुद्धा मेंबर आहेत, तर या लिऊ यांनी या वेळेला मात्र चीनमध्ये लोकशाही व्यवस्था असली पाहिजे अशी जोरदार मोहीम उघडलेली आहे. आणि ती अतिशय उघडपणे त्यांनी मोहीम उघडलेली आहे. म्हणजे लुकाछुपी काही नाही किंवा सांगोवांगी कुजबूज आघाडी असं काहीही नाही. या लिऊ यांनी चीनमध्ये सोशल डेमोक्रॅटिक पार्लमेंटरी सिस्टीम असावी, सोशालिस्ट डेमोक्रॅटिक समाजवादी लोकशाही संसदीय पद्धती चीनमध्ये असली पाहिजे असं थेट त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्यांनी एक सदस्य म्हणजे काही शिष्टमंडळ एक 10-12 सदस्यांचं तैवानला पाठवलं होतं. तेव्हा तैवानमध्ये निवडणुका होत्या आणि मग संसदीय निवडणुका किंवा लोकशाही यंत्रणे प्रणालीतल्या निवडणुका म्हणजे काय असतं, तर त्याचा अभ्यास करण्यासाठी उघडपणे एक शिष्टमंडळच त्यांनी तैवानला पाठवलं आणि अर्थात तैवाननी त्याचा खुलेआम स्वागत केलं. या तुम्हाला आम्ही दाखवतो लोकशाही म्हणजे काय असते, निवडणुका म्हणजे काय असतात, लोक मतदान करतात म्हणजे काय करतात, प्रचार कसा होतो, हे सगळं त्यांनी खुलेआम दाखवलं. ते शिष्टमंडळ परत आलं आणि त्यांनी तिथे त्याचे अहवाल पण दिलेले आहेत. आता एकीकडे काय की चीनमधली बेरोजगारी आहे ती मोठ्या प्रमाणावर वाढती आहे. एक म्हणजे ज्याला वन चाइल्ड पॉलिसी, त्याच्यामुळे सोशल अनरेस्ट मोठ्या प्रमाणावरती आहे. हां, सांगायला हरकत नाही की जिनपिंग यांनी मध्यंतरी, म्हणजे त्याला आता एक वर्ष झालं की ती पॉलिसी स्क्रॅप केलेली आहे. आम्हाला ही पॉलिसी नको म्हणून त्यांनी ती स्क्रॅप केली आहे. त्यामुळे आता तिथे पुन्हा पॉलिसी बदललेली आहे. पण आत्ता परिस्थिती मुळात इतकी विचित्र आहे की ही पॉलिसी बदलल्यानंतर सुद्धा मुलं जन्माला घालण्याची मानसिकताच तिथल्या समाजामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती नाही आहे. त्यामुळे तोही त्यांना एक भाग जाणवतो आहे. अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये जिनपिंग यांच्यासमोर आत्ता भाग असा येतो आहे तो की पॉलिट ब्युरोचे जे सदस्य आहेत त्यांना थांबवायचं कसं. एकतर काय म्हणतात की पक्षांतर्गतच ही नाराजी असताना पक्षातलेच एक अतिशय वरिष्ठ असे सहकारी जेव्हा लोकशाहीची भाषा करतात, ते पॉलिट ब्युरोला धाब्यावरती बसवून एक वेगळं शिष्टमंडळ एका देशात पाठवून तिथल्या निवडणुका किंवा लोकशाही प्रणालीचा अभ्यास करून इथं त्याच्या स्वरूपाचा प्रचार सुरू करतात, हे सगळंच जिनपिंग यांच्यासाठी अतिशय डोकेदुखी बनायला लागलेली आहे. आता याचा अर्थ लगेच काही पुढच्या 2-4 महिन्यात 6 महिन्यात चीनमध्ये काहीतरी उलथापालथ होणार आहे आणि तिथे तर लगेच लोकशाही वगैरे वगैरे असं काहीही आत्ता लगेच घडण्याची शक्यता नाही. परंतु हे आज तिथला अनरेस्ट लक्षात घेतला, चीनमधले तरुण जे आहे वर्ग जो आहे तो तरुण वर्ग हा जनरल लिऊ यांच्या मागं आता जायला लागलेला आहे. त्याला थोपवायचं कसं हा आत्ता जिनपिंग यांच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हॅफ्टी नॅफ्टी असे कुठले तरी उपाययोजना करून ते थांबणार नाही हेही मुळात त्यांच्या लक्षात आलेलं आहे. या लिऊ यांना जसं त्यांचे वडील लिऊ शाओची यांना जसं अचानक तुरुंगात टाकून डायबिटीसमध्येच मारून टाकलं, तसं या जनरल लिऊ यांच्याबाबत काही करता येणार नाही हेही जिनपिंग यांना मुळात लक्षात आलेलं आहे. त्यामुळे असे पुन्हा एकदा लोकशाहीचे हाकारे किंवा नारे चीनमध्ये घुमायला लागलेले आहेत आणि हे थांबवायचं कसं हे जिनपिंग यांच्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. अर्थात ते एकट्या जिनपिंग यांच्या पुढचं आहे असं नाही, पॉलिट ब्युरोतले जे अनेक सदस्य आहेत तर त्यांना सुद्धा जनरल लिऊ यांची ही भूमिका मुळात मान्य नाही आहे. म्हणजे हे तिथे थोडंसं एक आनंदाची जिनपिंग यांसाठी एक गोष्ट अशी की काही मेंबर तरी किमान लोकशाही या मुद्द्यावरती त्यांच्या बाजूने उभे राहू शकतील असं त्यांना वाटतं आहे.
पण समजा जर लिऊ यांच्या पाठोपाठ इतकाच समर्थ नेता जर तिथे कोणी उभा राहिला तरच आणि तरच हे लोकशाहीचे वारे चीनमध्ये पुन्हा व्हायला लागतील. अन्यथा आपल्याला आठवत असेल 1989मध्ये तेव्हा दंग याओफंग हा अत्यंत पोलादी वृत्तीचा, पोलादी म्हणजे पोलाद पुरुष म्हणायला हरकत नाही असा तो नेता होता. वयाच्या 90त सुद्धा तो मनाने अत्यंत घट्ट होता आणि जेव्हा असे लोकशाहीचे वारे सबंध चीनवर घुमले आणि ते जेव्हा बीजिंगमध्ये धडकले तेव्हा तिथल्या प्रसिद्ध थेनानमन चौकामध्ये त्या आंदोलकांना शांतपणे चिरडण्याची क्षमता त्यांनी दाखवून दिलेली होती. चीनमध्ये असं थेनानमन आता लगेच घडेल अशी परिस्थिती नाही, परंतु सध्या चीनची जी आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती ज्या रसातळाला जाती आहे अशात लिऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चीनमधल्या तरुण वर्गाला जर पद्धतशीर हाताशी धरलं तर पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये पुन्हा एकदा लोकशाहीसाठीचे आंदोलन चीनमध्ये तीव्र झालेले दिसेल हे मात्र नक्की आहे. अर्थात या सगळ्याला बगल देण्यासाठी म्हणून जिनपिंग यांना आत्ता कुठल्या तरी देशाबरोबर पुन्हा एकदा कुरापत काढून युद्ध करण्याची गरज वाटते आहे. आणि या पार्श्वभूमीवरती जयशंकर यांनी जे विधान केलं ते या पार्श्वभूमीवरती आपण बघायला पाहिजे. म्हणजे चीनचे इरादे तर चीनचे इरादे नाही, xijinping यांचे इरादे हे देशांतर्गत एका अशा मजबुरीतून आलेले आहेत आणि xijinping यांची अडचण ही फक्त भारतापुरती नाही, अशीच भूमिका त्यांनी तैवानबाबत घेतलेली आहे. पण तैवानच्या तिथे म्हणजे स्ट्रेट ऑफ तैवान असं आपण म्हणू की तिथे समुद्रधुनीमध्ये अमेरिकेची 4 विमानवाहू नौका संपूर्ण क्षेपणास्त्र आणि सगळ्या प्रणालीसह सज्ज असलेल्या 4 नौका चीनच्या मुख्य भूमीपासून हाकेच्या अंतरावरती समुद्रात उभ्या आहेत, 4 वेगळ्या वेगळ्या बेटांच्या तिथे. त्यामुळे तिथे एकदम तैवानमध्ये चीन साहस करू शकत नाही. मग तैवान किंवा या म्हणजे चिनी समुद्रामध्ये येऊन पॅसिफिकमध्ये येऊन तिथे काही गडबड करावी तर तिथे सुद्धा आता ब्राह्मोससह यंत्रणा सज्ज होत आहेत. तिथे अमेरिकेचा गुआममधला तळ सगळा सज्ज आहे. फिलिपिन्स असेल, पुन्हा व्हिएतनाम असेल, लाओस असेल किंवा कंबोडिया असेल, हे सगळे त्या सी रूटवरचे सगळे देश चीनच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. आणि अशात आता आपण पुन्हा सीमेवरती मोर्चाबंदी केलेली आहे. त्यामुळे या तीनही बाजूंनी मुळात चीन आता चांगलाच घेरला गेलेला आहे. आणि दुर्दैवाची किंवा चीनसाठी वाईट गोष्ट अशी की चीन आणि रशिया म्हणजे पुतीन आणि xijinping यांच्यामध्ये सुद्धा अनेक मुद्द्यांवरती जे काही विसंवाद आहे तो आता उघड व्हायला लागलेला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पुतीन xijinping यांना काही फार मदत करतील अशी परिस्थिती आता नाही. त्यामुळे अशा चारही बाजूंनी, बाहेरच्या बाजूंनी आणि देशांतर्गत वातावरणात पूर्ण घेरले गेलेले xijinping हे धोकादायक ठरू शकतात असं जयशंकर यांनी सांगितलेलं आहे. म्हणून चीनच्या आणि विशेषतः जिनपिंग यांच्या भूमिकेकडे आपण बघायला हरकत नाही. पण आत्ता आपल्यासाठी वेगळी घटना किंवा एक झालं तर म्हणून, पण चीनमध्ये हे जे लोकशाहीचे नारे पुन्हा घुमू लागले ते कसे आकार घेतात हे पाहणं म्हणून उद्बोधक ठरणार आहे. मित्रांनो, आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.